आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी ज्योती सदामते. सत्याचा साक्षीदार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण सविस्तर वृत्त.
चंदूरगावचे जिल्हा आदर्श शिक्षक श्री गजानन कोले सर यांची अग्निपंख फौंडेशन महाराष्ट्र राज्याच्या हातकणंगले तालुका समन्वयकपदी निवड करण्यात आली. कन्या विद्या मंदिर चंदूर येथे सध्या सेवेत असलेले जिल्हा आदर्श शिक्षक श्री गजानन कोले यांची अग्निपंख फौंडेशन महाराष्ट्र राज्याच्या हातकणंगले तालुका समन्वयकपदी निवड करण्यात आली असून या निवडीबाबतचे पत्र त्यांना नुकतेच प्राप्त झाले आहे. यावेळी अग्निपंख फौंडेशन महाराष्ट्र राज्याचा ऑनलाईन निवडपत्र वाटप व सन्मान सोहळा नुकताच पार पडला. या ऑनलाईन कार्यक्रमात महाराष्ट्रातील सर्व विभाग समन्वयक, जिल्हा समन्वयक व तालुका समन्वयकांची निवड व निवडपत्र वाटप करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अग्निपंख फाउंडेशनचे निवड समितीचे अध्यक्ष श्री ओमकार चेके तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्य समन्वयक श्री गजानन गोपेवाड व महिला राज्य समन्वयक जयश्री शिरसाटे यांची उपस्थिती होती. यावेळी शिक्षकांच्या प्रामाणिक कार्याची दखल घेत त्यांच्या उपक्रमांना महाराष्ट्रभर प्रसिद्धी देणे, शिक्षकांच्या प्रामाणिक प्रयत्नांना सन्मानित करणे व त्यांना प्रेरणा देणे, तसेच विद्यार्थी हित लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम अग्निपंख फौंडेशन करत असून चंदूरमधील गजानन कोले सर यांनी आता सुरू असलेल्या कोरोनाच्या काळात यापूर्वी त्यांनी जीवन आधार फाउंडेशन रेस्क्यू फोर्स महाराष्ट्र राज्य या टीममध्ये कोरोना योद्धा पोलीस मित्र म्हणून देखील काम केलेले असून त्यांना सन्मानित देखील करण्यात आले असून परत त्यांची निवड अग्निपंख फाउंडेशनमध्ये झाल्यानंतर संपूर्ण चंदूरमधून त्यांना ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य तसेच ग्रामस्थ यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. चंदूरहून आमचे प्रतिनिधी सतीश माने.
उपक्रम आहेत ते अजूनही काही उपक्रम अप्रकाशित आहेत. त्या उपक्रमांना प्रकाशित करून त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी त्यांना विविध पुरस्कार, राज्य लेवलचे पुरस्कार देणारी, राज्य लेवलचा पुरस्कार देणारी ही एकमेव असं अग्निपंख फाउंडेशन काम करत आहे. तसेच विद्यार्थ्यांना विविध असे उपक्रम, आज ऑनलाईन शिक्षण सुरू आहे तरी सुद्धा या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना वाचन प्रेरणा देण्याच्या निमित्तानं डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांच्या वाचन प्रेरणा देण्याच्या निमित्तानं आपण त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन चाचणी देत आहोत, प्रश्नमंजुषा घेत आहोत. विविध स्तरावरील विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण त्यांना प्रोत्साहित करणार आहोत, त्यांना प्रशस्तीपत्र देणार आहोत. ऑनलाईन.
अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये काम करणारे हे अग्निपंख फौंडेशन शिक्षकांना मध्ये प्राथमिक असू द्या, माध्यमिक, या सर्व शिक्षकांना घेऊन जाणारी एकमेव अशी ही चळवळ, शिक्षक चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. या निवड समितीचे अध्यक्ष आदरणीय ओंकार चेके साहेब, राज्य समन्वयक आदरणीय गजानन गोपेवाड सर, त्याचबरोबर आदरणीय राज्य समन्वयक महिला जयश्री सरसाटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामधून विविध स्तरावर अग्निपंख फौंडेशन महाराष्ट्र राज्याचं काम सुरू आहे. कोल्हापूरमध्ये जिल्हा समन्वयक म्हणून गुलाब बिसेन सर आणि या ठिकाणी हातकणंगले तालुका समन्वयक म्हणून मी गजानन कोले काम करत आहे. विविध शिक्षकांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्याचं काम या अग्निपंख फौंडेशन करत आहे. आपण सर्वांनी या अग्निपंख फाउंडेशनला सहकार्य करावं. विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही ऑनलाईन परीक्षा घेत आहोत, प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेत आहोत. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना येत्या 15 ऑक्टोबरमध्ये बसून आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.